नमस्कार आपण आज ती साईजच्या कटोरी ब्लाउजची कटिंग बघूयात नवीन पद्धतीची जी आपली डायरेक्ट कटोरी वाढवायची कटिंग आहे तो व्हिडिओ आपण बघूयात साईज आपली तीस आहे तर ती साईजला कटोरी राऊंड किती घ्यायचा ती कटिंग कशी करायची म्हणजे तुमचा ब्लाउज परफेक्ट येईल ह्या ब्लाऊजमध्ये तुमचं शोल्डर बिलकुल उतरत नाही तुम्ही कटिंग करून बघा भरपूर जणांना ही पद्धत खूप आवडत आहे खूप छान हा व्हिडिओला प्रतिसाद आहे तर बघूया चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया तीस साईजचा ब्लाऊज आहे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक ला आणि शेअर नक्की करा तर सुरुवातीला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे ब्लाऊजची उंची तेरा आहे मार्जिनसाठी एक इंच चौदा इंच मी घेतलेलं आहे चौदा इंच घेतल्यानंतर आपण अलीकडल्या साईडला दीड इंच अंतर सोडून घ्यायचं आहे तर मी तुम्हाला सांगितले प्रमाण साईज प्रमाण हे अंतर वाढून घ्यायचं आहे तीस अडोतीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी अंतर आपण दोन इंच घेतो अडोतीसच्या अठ्ठावीस ते अडोतीस साईजसाठी आपण अंतर जे आहे ते दीड इंच घेत असतो समजा त्याच साईजमध्ये अठ्ठावीस ते अडोतीसपर्यंत तुमची साईज जर एखाद्या वेळे छातीची साईज मोठी असेल तर तुम्ही अंतर दोन इंच घेतलं तरी चालेल नॉर्मल साईज असेल तर अंतर दीडच इंच घ्यायचं आहे हे अंतर फक्त आपल्याला समोरच्या भागासाठी आहे पाठीमागचा भाग कट करताना आपण हे पाठीमागच्या भागातून अंतर कमी करायचं असतं हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा हे अंतर फक्त कटोरी वाढवण्यासाठी आहे पाठीमागच्या भागातून हे अंतर कमी करायचं आहे आणि हे जे मार्किंग केलेलं आहे ह्याच्या पुढेच आपल्याला गळारुंदी शोल्डर मुंडा हे माप टाकून घ्यायचे आहेत तर आता आपल्याला ब्लाउज आपला तीस साईचा आहे तर आपला तीस साईचा ब्लाऊज आहे गळारुंदी आपण इथं सव्वा दोन इंच घ्यायचे आहे सव्वा दोन इंच गळारुंदी घेतल्यानंतर आपल्याला शोल्डर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे तर समोरचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या समोरचा गळा आपला इथं साडेपाच इंच मी घेतलेलं आहे एक बरोबर सव्वा दोन इंचला मार्किंग करा आणि गोलाकार देऊन घ्या आपला समोरचा गोलाकार झालेला त्याच्यानंतर आपला तीस साईजचा सा ब्लाउज आहे तर साडेपाच इंच सा मुंडा घ्या इथंही आपलं तीन इंच शोल्डर आहे का बघून मगच मार्किंग करा म्हणजे काय होईल आपलं वरती खाली कमी जास्त शोल्डर होणार नाही त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्या पुढेच आपल्याला माप टाकायचं आहे छातीचा चौथा भाग साडेसात इंच सा, आणि दीड इंच शिलाई मार्जिन आपण एकदा तसंच मार्किंग करूयात छातीचा चौथा भाग हे शिलाई मारल्या आता आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत मुंड्याचा आकार आपला पाठीमागचा दीडचा समोरचा एकचा आता मुंड्याला आकार देताना आपल्या परत पेपर करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला आकार व्यवस्थित देता येतात इथून सुरुवात करायची आहे दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना इथून सुरुवात करायची हे बघा हे असे आकार देऊन घ्यायचे हे दोन आकार आपले ऑलरेडी देऊन घ्यायचे आता आपल्याला हा पेपर आपल्या समोर ठेवायचा आता आपल्याला कटोरी डायरेक्ट वाढवून घ्यायची आहे तर आता तुम्ही व्यवस्थित असं लक्ष देऊन बघा इथपर्यंत आपल्याला जसं आपण ब्लाऊजच्या दुसऱ्या माप टाकतो तसंच टाकलेलं आहे फक्त इथं दोन अंतर सोडलेलं आहे आता याचे पुढं काय बदल करायचे असतात म्हणजे तुमची कटिंग परफेक्ट येईल ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे तर आता आपण इथं योगपट्टी आपली निघत नाही योगपट्टी आपण दुसरी काढायची आहे इथं काय करायचं आहे तुम्हाला खालच्या साईडनी इथं वरती दोन इंचला एक मार्किंग करायचं आहे दोन्ही साईडला बरं का इथं दोन इंचला एक मार्किंग केली इथंही दोन इंचाला मार्किंग केली दो हा दोन इंचचा बॉक्स तयार करायचा आपल्याला एक पट्टीसाठी नाही हां आपल्याला कटोरी वाढवायसाठी हा आपण बॉक्स तयार करत आहोत दोन इंचचा बॉक्स तयार केला दोन इंचचा बॉक्स तयार केल्यानंतर ह्याच्यावरती परत आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे आणि हा बॉक्स इथपर्यंत तेव्हा द्यायचा आहे आपल्याला बरोबर इथून सुरुवात करायची आहे बंद ह्याच्यावरती परत एकदा दोन इंच घ्यायचं आणि हे प्रत्येक साईजसाठी सेम आहे कटोरी राऊंड बदलतो हे वाढणारं अंतर बदलतं पण ही बाकीची जी, जी पद्धत आहे ती सेम आहे म्हणजे दोन इंचा दो बॉक्स करायचा त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं आणि आता आपल्याला इथून इथून हे जे छातीचं चौथा भागाने मार्जन आहे ना इथं कटोरी राऊंड टाकायचं आहे तीस साईजचा ब्लाउज आहे तर सात इंच आपल्याला कटोरी राऊंड टाकायचं आहे हे क्रॉस घ्यायचं असं सात हे असं सात इंच घ्यायचं आहे क्रॉस घ्यायचं आहे आणि हे पट्टीनं मार्किंग करायचं आहे तर प्रत्येक साईजचा कटोरी राऊंड वेगळा वेगळा आहे प्रत्येक साईजचे व्हिडिओ भरपूर चॅनलवरती अपलोड आहे जे नाही आहे ते मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे जसं कमेंट येईल त्या पद्धतीनं आपण रोज दररोजचा एक प्रकारचा व्हिडिओ अपलोड करत आहोत तर हे सात इंच कटोरी राऊंड घेतला कटोरी राऊंड कसा घेतला दोन इंचचा बॉक्स तयार केला त्याच्यावरती परत दोन इंच घेतलं आणि त्याच्यानंतर आपलं हे छातीचा चौथा भाग मार्जन आहे त्याला आपल्याला इथं असं सात इंच क्रॉसमध्ये घेतलेलं आहे सात इंच घेतलेलं आहे तर सात इंचचा आपल्याला मध्य काढायचा आहे सात इंचचा मध्य किती येतो आपला साडेतीन इंच येतं साडेतीन इंच येतो हा जो राऊंड येईल त्या प्रत्येक राऊंडचा मध्य काढायचा आहे आणि तिथं खाली आपल्याला बरोबर दोन इंच घ्यायचं आहे प्रत्येक साईजला दोन इंच घ्यायचं आणि हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत तर इकडची आपली कटोरी वाढवून तयार होत आहे खालच्या बाजूची कटोरी वाढवून आपली तयार झालेले आहे आता आपल्याला दोन्ही साईडची हुकडूक पट्टीची आणि पट्टीची कटोरी वाढून घ्यायची आहे ही, ही खालची साईडची झालेली आहे आणि आता आपल्याला इथं समोरच्या गळ्यापासून हे दोन इंचापर्यंत हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे तर एक साइडची आपली कटोरी बघू शकता वाढवून तयार झालेली आहे आता आपल्याला इकडच्या साईडला तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून एक इंचाच्या मुंड्यापासून अडीच इंचाला एक मार्किंग करायचं इथं एक इंच घ्यायचं हा राउंड आकार द्यायचा इथं काही करायचं नाही तर आपण जसं कटोरी ब्लाऊजला सिंपल कटोरी ब्लाऊजला मुंड्यापासून जितका अंतर साइजनुसार कमी जास्त करतो ना तसंच घ्यायचं आहे अडीच इंच घेतलं आणि ह्या आपण जॉईंट करून घेतला बघू शकता आता बघा ही कटोरी कशी सुंदर परफेक्ट गोल आलेली आहे ही कटोरी समोरचा गळा चुकून कधी मोठा होणार नाही ह्या कटोरीचा कटोरीचं ब्लाऊजचं शोल्डर कधीही उतरणार नाही त्याच्यानंतर कटोरी तुमच्या साईजला जशी पाहिजे तशीच बसणार परफेक्ट एकदम कमी नाही जास्त नाही ढिल्ली पण होणार नाही टाईट पण होणार नाही या पद्धतीनं ना। तुमचा ब्लाऊज शंभर टक्के परफेक्ट येणार म्हणजे येणारच नक्की एकदा ट्राय करा आणि मला नक्की सांगा तर बघू शकता कटोरी कशी एकदम परफेक्ट आलेली आहे की कि किती साईजची आहे आपली तीस साईज कटोरी राऊंड किती घेतलेला आहे आपण सात इंच सा. राऊंड किती घेतला आपण आता हे आपण कट करायचं आहे कट करताना आपल्याला सुरुवातीला दीड इंचा मुंडा कट करायचा तुम्हाला कुठल्या साईजचा व्हिडिओ हवा आहे ते सांगा चॅनलवरती सगळ्या साईजचे व्हिडिओ थोडे थोडे करून अपलोड होत आहेत जो नाही तो व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत असते मी हे आपण इथपर्यंत कट करायचं हे दोन्ही पार्ट आहेत बरं का दोन्ही पार्ट आपल्याला इथपर्यंत कट करायचे हे क्रॉस दोन्ही पार्ट दोन्ही पार्ट धरून दो इथपर्यंत जो दोन्ही त्याचा बॉक्स केला आहे तिथवर कट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही दोन्ही भाग वेगळे करा तुम्हाला असं जमत नसेल तर फक्त तुम्ही गळारुंदीला दिला कट करा म्हणजे गळारुंदी आहे ना आता बघा ही आपली आणखीन एकदा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात यावं तुम्हाला असं जर कन्फ्युज होत असेल तर तुम्ही काय करा गळारुंदीला कट मारून घ्या इथं गळारुंदीला कट मारा आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करा हे दोन्ही इंच अंतर इथंच राहू द्या पाठीमागच्या भागामध्ये दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करा पाठीमागचा भाग झाल्यानंतर मागचं अंतर कट करा आणि त्यांच्यानंतर आपण जसं आपलं कटोरीचं मार्किंग केलेलं आहे तसं हे कट करायचं आहे म्हणजे असं कटिंग करताना जसं मार्किंग असं तस आता हा मुंडा कट करायला विसरायचं नाही मी दाखव्याप्रमाणे तिला कट मारून घ्यायचा दो आणि दोन इंचाला मार्किंग करायचं दीड इंच सोडले ना आपण अंतर तर दीड इंचाला मार्किंग करायचं दोन इंच सोडलं असेल तर दोन इंचाला मार्किंग करायचे पाठीमागच्या भागात दोन अंतर सोड झालं हा मुंड्याचा भाग आहे हा गळ्याचा भाग आहे तुमच्या ब्लाउजची जितकी उंची आहे तितकी तुम्ही घ्या पाठीमागच्या गळ्याची इंच साठी मागचा भाजी तयार आहे आपण आता एक फोटी काढू आणि तर एक पट्टी किती घ्यायची तर कमरपट्टी कमरेचा भाग किती आहे आपला छातीचा चौथा भाग साडेसात आणि शिलाई मार्जिन दीड इंच साडेसात आठ आणि नऊ इंच म्हणजे जेवढा छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिन जेवढा आहे कमरेचा जो भाग आहे आपला तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे म्हणजे किती घेणार इथं आपण नऊ इंच तर क्रॉसपट्टी आपल्याला छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे तेवढीच क्रॉसपट्टी घ्यायची असते नऊ इंच इथं घेतलेलं आहे फिटिंगच्या बाजूला आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे हुकलुकच्या बाजूलाही सुरुवातीला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि एक मार्किंग तीन इंचाला करायचं आणि परत इथं तीन इंचापर्यंत मार्किंग करून इथून आपल्याला ह्या पॉइंटला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे आपली पट्टी योगपट्टी किंवा तुम्ही जे क्रॉसपट्टी काय म्हणत असाल ते आणि तुम्हाला भाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईन भाई कटिंगचे व्हिडिओ भरपूर अपलोड आहेत किंवा सेपरेट एक बाई कटिंगचा व्हिडिओ अपलोड होईल एकाच व्हिडिओमध्ये खूप सारं होतं कन्फ्यूज होतं त्यामुळे बाई कटिंगचा आपण व्हिडिओ सेपरेट अपलोड करणार आहोत ती साईचा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा अशाच प्रकारचे दुसरे कुठल्या साईजचे व्हिडिओ हवे आहेत का नक्की सांगा तर चला व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा कमेंट करा कसा वाटला ते भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद